नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट आणि चटपटीत असं प्रॉपर मसाला मखाना घरच्या घरी कसं करायचा. तर चला, असं बरंच वेळा आपण मसाला मखाना करतोच आणि आता तुम्ही म्हणताल ह्याच्यात काय नवीन आहे, तर प्रॉपर मसाला आपल्याला मखानाला लागतच नाही. काय होतं की जेव्हा आपण खायला जातो, मसाला जेव्हा आपण वरून स्प्रिंग करतो तेव्हा मसाला प्रॉपर असा मखानाला लागत नाही आणि तो सगळा मसाला जो आहे तो वेगळा पडतो किंवा हाताला लागतो. आपण खाताना बऱ्याच वेळा मसाला आपल्या हाताला चिटकतो किंवा मीठ प्रॉपरली असं स्प्रेड होत नाही. एखाद्याला लागतं, एखाद्याला लागत नाही का, एका जागी मीठ लागतं, एका जागी तिखट लागतं. तर चला, असं प्रॉपर असं मसाला मखाना कसं करायचा रोस्ट, तर चला बघूया. तर छान चटपटीत, झटपट आणि चमचमीत आणि अगदी कमी तुपामध्ये झणझणीत आपण करणार आहोत असा मसाला मखाना. जर तुम्ही हे मुलांसाठी देणार आहात तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. हे तर मी घेतले 50 ग्राम मखाना. त्याच्यासाठी सुके मसाले हे आहेत. काळे मिरे पावडर 1 टीस्पून, म्हणजे छोटा मसाल्याचा चमचा जो असतो तो, मिक्स्ड हर्ब छोटा चमचा, चिली फ्लेक्स छोटा चमचा, चिली फ्लेक्स नसेल तर लाल तिखट कमी तिखटवाला घेतला तरी चालेल आणि रॉक सॉल्ट किंवा साधा सॉल्ट घेतला तरी चालेल. चवीपुरता पाव चमचा घेतलेला आहे मीठ. आता इथं मी घेतलेलं आहे डीमार्टमधून किंवा कोणत्याही मॉलमधून तुम्ही असं गुड लाईफचं असं मी हे मखाना घेतलेलं आहे. हे पॅकेट मोठं दिसतं अगदी पाव किलोचं, पण आहे ह्याच्यात अगदी 100 ग्राम मखाना. कारण की मखाना दिसायला जरी भक्कम दिसला तरी तो वजनाला अगदी कमी भरतो, कारण की हलका फुलका असतो ना. तर ह्याच्यातून मी अर्धा पाकीट घेणार आहे. म्हणजे तुम्हाला दाखवायचं तात्पर्य तेच आहे की अगदी 50 ग्रामच मखाना ताट भरून दिसत असला तरी तो 50 ग्रामच आहे. तर इथं रॉक सॉल्ट घेतलेलं आहे पाव चमचा, चिली फ्लेक्स किंवा तिखट घेऊ शकता आणि मिक्स्ड हर्ब घ्यायचं आहे, कारण की सीजनल आहे, खूप छान पचतं आणि हेल्दीसुद्धा असतं. आणि काळे मिरे पावडर. आता तुम्ही अगदी लहान मुलांना देण्यासाठी करत आहात टिफिनमध्ये, अगदी म्हणजे घरात लहान मुलंही खातात, तर मग कमी काळे मिरे घेतले तरी चालतील. पण काळे मिरे थंडीच्या दिवसात गरजेचं असतं आपल्याला, इम्युनिटी बूस्ट करतं, बरेचसे फायदे असतात मखाण्याचे, काळे तिखटाचे म्हणजे काळे मिऱ्यांचे आणि प्लस आपले मिक्स्ड हर्बचेही. तर नक्कीच यूज करायला हवं आहे आपल्याला मिक्स्ड हर्ब किंवा मग काळे मिरे आपल्या रोजच्या जेवणामध्ये थंडीच्या दिवसात. तर चला, आता हे सगळं बडबड न करता पॅन इथं मी गरम करायला ठेवला. स्वच्छ धुवून घ्यायचं कोणतंही भांडं आणि ड्राय करायचं. ड्राय होत नसेल तर असं कोणत्याही कपड्याने तुम्ही वाईप करून घेऊ शकता किंवा टिश्यू पेपरने. तर आता छानपैकी पॅन गरम करायचा, त्याच्यानंतरच आपल्याला सगळे जिन्नस टाकायचे आहेत. आता इथं तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही ह्याच्यात तेलात नाही करू शकत, याला तूपच लागतं. अगदी एक छोटा चमचा टाकलं तरी पुरेसं होतं, कारण की जस्ट आपल्याला मखाने भाजून घ्यायचे आहेत. मखाने असं बघितलं तर ड्रायसुद्धा रोस्ट करतात, पण तितका तो असं फ्लेवर येत नाही, कारण की कुरकुरीत होत नाही. तूप टाकल्याने काय होतं की छान कुरकुरीत होतात मखाने आणि बरेचसे दिवस ते कुरकुरीतच राहतात.
तर इथं मी चमचा म्हणजे मोठा एक चमचा टाकलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता तूप, अगदी अर्धा एक चमचा टाकलं छोटा तरी चालेल. आणि छान तूप गरम झालं की ते सगळे टाकले मसाले. हेच आपलं चुकतं की आपण काय करतो की तुपामध्ये मखाने भाजून घेतो आणि मग ते थंड झालं की मग आपण तिखट किंवा मीठ आणि जे काय आपण मसाले टाकणार आहोत ते ॲड करतो. तर हेच चुकतं आपलं की कसं होतं की मखाने जेव्हा थंड होतात किंवा गॅस आपण जेव्हा बंद करतो तेव्हा ते विरघळत नाही. आता इथं काय केलं मी की तुपामध्ये सगळे मसाले टाकले तर हे मेल्ट झाले म्हणजे विरघळले. मीठ जे आहे ते तुपामध्ये छान एकजीव झालेलं आहे. आणि जसं जसं मखाने आता टाकले तर आता जसे मखाने तुपामध्ये रोस्ट होतील तसे तसेच आपल्याला सगळे मसालेसुद्धा मखाण्यामध्ये फ्लेवर उतरेल, अगदी मीठसुद्धा सगळ्या बाजूला मीठ लागेल, अगदी इव्हनली मीठ स्प्रेड होईल आणि तिखटसुद्धा इव्हनली लागेल आपल्याला. अगदी कुठे तिखट लागलं कुठे मीठ लागलं असं होणार नाही. आणि अगदी तुम्हाला असं हाताने शेक करायची अजिबात गरज नाही. मखाने मसाले वगैरे लागण्यासाठी जसं आपण हाताने कालवतो ते करायची अजिबात गरज नाही. आता मसाले टाकले आणि अगदी गॅसची फ्लेम म्हणाल तर अगदी स्लो आहे. तूप गरम केलं की गॅसची फ्लेम स्लो करायची, स्लो फ्लेमवरतीच सगळे मसाले टाकायचे. अगदी 5-10 मिनटं सॉरी 5-10 सेकंड आपण मसाले जस्ट मेल्ट होऊ द्यायचं. मीठ विरघळलं तुपामध्ये तर लगेच आपल्याला मखाने टाकून घ्यायचे आहेत. आता मखाने अगदी 2 मिनटंच भाजायचे आहेत, रोस्ट करायचे आहेत. सतत स्टर करत छान याला 2 ते 3 मिनटं, जास्त नाही, अगदी 5 मिनटंसुद्धा नाही, कारण की डागं पडतात ना मखाण्याला जास्त, त्यामुळे अजून काय नाही. आता हे थंड करण्यासाठी जसं मी म्हटलं की अगदी 2 ते 3 मिनटंच तुम्हाला हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. आता तुमच्या आणि अजून एक विशेष गोष्ट की आपण मखाने भाजताना अगदी खोलगट कढई वगैरे घ्यायची नाही, असं पसरट भांडं असेल पॅन वगैरे तर तेच घ्या, कारण की कसं इव्हनली मखाने भाजले जातात आणि छान कुरकुरीत होतात. कसं होतं की आपण खोलगट भांडं घेतलं तर अगदी खालचे कुरकुरीत होतात आणि वरची अगदीच नुसती वाफ लागते वरच्या मखानांना, तर ते असे कुरकुरीत होत नाही किती हलवलं तरी. बट ह्याच्यात काय होतं, आता आपण पसरून ठेवणार आहोत हे आणि अगदी ह्याच्यातच थंड करणार आहोत. थंड करायला आपल्याला वेगळ्या ताटात काढायची गरज नाही, एक गरम भांड्यातच आपल्याला पूर्णपणे भांड्यासहित हे मखाने थंड होते, जे अगदी अर्धा एक तास लागला तरी चालेल, इतका काय वेळ लागत नाही, अगदी 15-20 मिनिटात थंड होतात. मग तुम्ही बघा हे किती क्रंची आणि क्रिस्पी होतात मखाने, आपोआप हे मस्तपैकी कुरकुरीत होतील मखाने. अगदी मी म्हणेल की हे बेटर ऑप्शन आहे. चकली चिवडा जसं आपण स्नॅक्स मुलांना देतो का आपण ऑफिसमध्ये काय स्नॅक्स घेऊन जातो त्याला रिप्लेस करायला मखाने अगदी हेल्दी आहे. डोळ्यांसाठी, केसांसाठी, हाडांसाठी आणि तल्लख बुद्धीसाठी सुद्धा हे खूप हेल्पफुल आहे. आणि थंडीमध्ये इम्युनिटी बूस्ट करायला सुद्धा मखाने, काळी मिरी पावडर, मिक्स्ड हर्ब, तूप हे आरोग्य रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा खूप हेल्पफुल असतं. इम्युनिटी बूस्ट करतं, हे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. तर हे नक्कीच ट्राय करा ह्या प्रकारचे रोस्टेड मखाने. याची प्रॉपर मेथड जर तुम्हाला आवडली असेल मखाने रोस्ट करायची, तुम्ही बघितलं तर तुम्हीसुद्धा टेस्ट करून बघू शकता, मीठ, मिरची किंवा कुरकुरीत छान झालेत का नाही. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि बस याला स्प्रेड करून घेते. पूर्णपणे थंड झाल्यावरती असा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करा. अगदी 15 ते 20 दिवस काय महिनाभर काही ह्याला होत नाही. आणि कमी तूप टाकायचं तर अगदी कमी तूप टाका. लो कॅलरीज करायचं तर अगदी तुम्ही लो कॅलरीमध्ये करा, कारण की तूप हे हेल्दी फॅट असतं. तो चला आता हे बघा, तर हवाबंद डब्यामध्ये लहान मुलांना म्हणा, शाळेच्या छोट्या सुट्टीसाठी तुम्ही नक्कीच हे मखाने देऊ शकता. नेहमीच ड्रायफ्रूट्स किंवा आपण फ्रूट्स मुलं खात नाही तर हे नक्की आवडीने खातील, कारण की मस्त चटपटीत, झणझणीत आणि चमचमीत होतं. तर आणि फिक्के मखाने अगदीच कोणी खात नाही, आपण सुद्धा 1 ते 2च खातो फिक्के लागले तर. आणि हे असे छान चटपटीत झणझणीत लागले तर अगदीच आवडीने मुलंही खातील आणि हेल्दीसुद्धा आहे. तर चकली चिवड्याला नक्कीच रिप्लेस करू शकतो आपण ह्याला, लहान मुलांना म्हणा का आपल्या स्वतःला म्हणा, आणि इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तर I hope तुम्हाला ही आवडली असेल रेसिपी. झटपट चटपटीत असे हे प्रॉपर रोस्टेड मखाने रेडी आहे. तर चला, छोट्या सुट्टीसाठी किंवा मग स्नॅक्ससाठी शाळेतून आल्यानंतर किंवा ऑफिसमधून आल्यानंतर छोट्या मोठ्या भुकेसोबत किंवा चहासोबत नक्कीच हे एन्जॉय करू शकता. अगदी 10-12 मखाने खाल्ले एका दिवसामध्ये तरी पुरेसं होतं. तर चला पटकन जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करणं, सबस्क्राईब करणं हे सगळं निशुल्क आहे, फुकट आहे. अजून काय करायचं आहे? बट ऑब्व्हियसली बाजूचं बेल आयकॉन दाबायचं आहे, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.